हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर इकडे मी आता चिकन स्पेशल थाळी आमच्या साईडची कशी मी बनवते ते तुमच्याशी थोडं शेअर करते. श्रावण महिना चालू होणार आहे, मग त्याच्या आधी थोडंसं म्हटलं सगळ्यांनाच मुलींना वगैरे म्हणून घेतलेलं आहे करायला. गटारी स्पेशल म्हणू शकता तुम्ही. तर इकडे मी खोबरं वगैरे भाजून घेतलेलं आहे. नंतर थोडं जिरं आणि धने हे आहे हे मी भाजून घेत आहे. मी त्यात तेल वगैरे काही जास्त टाकत नाही, कारण ऑलरेडी आमच्या मसाल्यामध्ये खूप सारं तेल असतं आणि खूप कट येतो. मग सगळ्या ह्याच्यातच तेल टाकत बसलं तर खूप तेल होईल. तर इकडे तीळसुद्धा आहेत, ते मी बारीक गॅसवरच हे सगळं भाजून घेतलेलं आहे. तीळ थोडं तडतड करायला लागले की मग ते काढून घ्यायचे. तर जिरं, धने, खोबरे आणि तीळ असं एकत्र करून घेतलेलं आहे. तर आता इथे मी कांदा, लसूण तो आहे तो थोडा आणि अद्रक असं हे मी आता भाजून घेत आहे. थोडं म्हणजे असं जास्त करपून वगैरे खूप काळा असं नाही, थोडंसं नॉर्मल गरम करून घेणार आहे. थोडंसं तेल टाकून घेणार आहे त्याच्यात एक चमच्यावर आणि थोडंसं भाजून घेणार आहे. जास्त असं काळपट असं भाजलं की मग सगळा रस्सा आहे तो काळा काळाच दिसतो किंवा चिकनचं जे सुकं चिकन आहे ते वगैरे, म्हणून थोडंसंच नॉर्मल असं मी थोडं भाजून घेणार आहे. तर इकडे सगळे मसाले आहेत, आम्ही एवढेच मसाले टाकतो जे गरम मसाले आहेत ते, कारण आमच्या चटणीमध्ये सगळे टोटल मसाले असतात, त्यामुळं बाकी कोणताही मसाला टाकत नाही. हे 3-4 वस्तूच आम्ही टाकतो, खोबरं, जिरं, तीळ, धने आणि कांदा आणि अद्रक लसूण. कधी टोमॅटो पण टाकते मी, पण आता माझ्याकडं टोमॅटो नाही आहे, त्यामुळं मग मी एवढंच टाकते. तर आता इकडे मी जे खोबरं वगैरे आहे ते बारीक करून घेतलेलं आहे आणि आता कांदा, लसूण आणि अद्रक आहे ते सुद्धा त्याच्यातच टाकणार आहे आणि थोडी कोथिंबीर टाकणार आणि ते बारीक करून घेणार आहे. एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची, म्हणजे जे चिकनची आमटी किंवा कालवण आहे ते चांगलं मिळून येतं, मस्त होतं आणि जी चिकनचं सुकं चिकन आहे ते सुद्धा छान होतं. तर एकदम जाडसर असं ठेवायचं नाही, थोडं पाणी घालून ते एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे.
तर इकडे सगळं वाटून वगैरे घेतलेलं आहे. इकडे हे मी चिकन आणलेलं आहे, अर्धा किलो चिकन आणि थोडं जरा जास्त असेल, कारण आम्ही तिघे आणि हिचे पप्पा सकाळी नव्हते, संध्याकाळी येतील ते, मग एवढं आम्हाला भरपूर होऊन जातं. तर चिकन आहे ते ज्यावेळेस मी धुत असते, साफ करते, त्यावेळेस त्याच्यावर असं थोडंसं असं गिळगिळीटपणा जो असतो तो सगळा काढायचा असतो, तर मग चिकन छान लागतं. नाहीतर तसंच ठेवलं धुताना तर ते खाताना कसं तरीच म्हणजे चवच लागत नाही. आणि जी सवय लागलेली आहे पहिल्यापासून की चिकन स्वच्छ साफ करून घ्यायची, त्यामुळे तर त्याच्यावरचा जो गिळगिळीटपणा असतो तर तो मी सगळा काढून घेते आणि चांगलं 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. चिकन आहे ते स्वच्छ धुवून घेतलं की त्याच्यात मग हळद आणि मीठ आहे ते टाकून घ्यायचं. तर इकडे अजून एकदा मी अजून पाण्यानं धुवून काढते, 3-4 वेळा तरी होऊन जातं धुवून चांगलं स्वच्छ. तर इकडं चिकन वगैरे आहे ते धुवून स्वच्छ झालेलं आहे. आणि इकडे आता मी हळद आणि थोडं मीठ टाकणार आहे आणि ते थोडा वेळ ठेवून देणार आहे. तर इकडे मी खलबत्त्यात लसूण आणि अद्रक आहे ते बारीक चेचून घेणार आहे, कारण ज्यावेळेस मी फोडणी टाकेल त्यावेळेस मग मी अद्रक लसूणची पेस्ट आणि कांदा थोडा थोडा टाकणार आहे, सुक्यामध्ये सुद्धा आणि पातळसुद्धा ह्याच्यामध्ये. तर इकडे हळद आणि मीठ टाकून घेते मी. तुम्हाला आवाजसुद्धा दुसरा येत असेल, कारण आमच्या इकडे खूप पाऊस पडतोय, त्यामुळे पाऊस पडत असल्यामुळे ते पावसाचा सुद्धा आवाज ह्याच्यात थोडा येत असेल तुम्हाला. तर इकडे हळद मीठ टाकून झालेलं आहे, ते आता मस्त एकजीव करून घ्यायचं आहे आणि ते थोडा वेळ मी तसंच ठेवून देते. तोपर्यंत अद्रक आणि लसूण आहे तो मी चेचून घेणार आहे. अद्रक आणि लसूण पण असं फोडणीला टाकलं तर खूप छान टेस्ट येते आणि चवसुद्धा छान लागते. तर इकडे अद्रक लसूण चेचून झालेला आहे आणि आता मी कांदा आहे तो बारीक करून घेते. एक अख्खा कांदा असा टाकणार नाही, अर्धा कांदा सुक्यामध्ये आणि अर्धा कांदा पातळ कालवणात टाकणार आहे. एकच कांदा मी थोडा थोडा टाकणार आहे, कारण ऑलरेडी कांदा वगैरे मसाल्यात असतोच, त्यामुळे जास्त काही नाही. साधी सिंपलच रेसिपी आहे आमची, म्हणजे आमच्या इकडची गावाकडचीच आहे ही. तर अशाच पद्धतीने आम्ही चिकन आहे ते बनवतो आणि दुसरी जरी पद्धत केली तरी एक दिवसच खायला आवडेल कधीतरी, पण कायम नाही. कायम आम्ही असंच पातळ असं कालवण आणि सुकं चिकन असंच बनवतो. तर आता इकडे मी तोपर्यंत गरम पाणी करायला ठेवते, म्हणजे चिकन ज्यावेळेस आपण वाफलून घेऊ त्यावेळेस ते पाणी ओतलं की मग ते पटकन शिजतं, मग शिजायला खूप वेळ लागणार नाही. तर इकडे मी पाणी आहे ते गरम करत ठेवत आहे. आणि आता इकडे मी चिकन आहे त्याला मी फोडणी देणार आहे.
तेल तेल टाकलेलं आहे एकच चमचा आणि अद्रक लसूण टाकलेला आहे, कांदा टाकलेला आहे. तो थोडासा गुलाबी कलर झाला की मग आपण चिकन टाकून घ्यायचं. तर इकडे कांदा आणि अद्रक लसूण आहे ते तो थोडं तेलात असं गुलाबी सर कलर होईपर्यंत हलवायचं. नंतर कांदा वगैरे चांगला भाजला तर मग चिकन टाकून घ्यायचं आहे. आणि चिकनसुद्धा चांगलं व्यवस्थित एकजीव करून हलवून घ्यायचं. म्हणजे ते कांदा अद्रक लसूणची पेस्ट आहे ती सगळी चिकनला लागली पाहिजे. तर असं मग मी सगळं हलवून वगैरे व्यवस्थित घेतलेलं आहे आणि त्याच्यावर झाकण झाकून ठेवलेलं आहे. तर त्याला आता पाणी सुटेल तोपर्यंत इकडे मी भात लावून घेते. चपाती वगैरे आहे ते ऑलरेडी सकाळी झालेच होते, कारण मिस्टरांना चहा चपाती खायचीच होती. त्यांनी पण डबा नेला नेला नव्हता, पण त्यांच्या कंपनीत तिकडे गटारी स्पेशल तिकडेसुद्धा जेवण होतं, पण त्यांना चपाती आणि चहाचा नाश्ता हवा होता, म्हणून मी सकाळीच मग चपाती सगळ्यांना बनवून घेतल्या. इकडे चिकन वाफलत होत आहे तोपर्यंत मग मी इकडे भात ठेवून घेतलेला आहे आणि तमालपत्र थोडं घेतलेलं आहे. तर इकडे हे चिकन आहे, ह्याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे. असं झाकून ठेवलं बारीक गॅसवर तर त्याला पाणीसुद्धा सुटतं छान. किंवा तुम्ही प्लेट ठेवून त्याच्यावर पाणी जरी ठेवलं तरीसुद्धा चालतं, पण मी इकडे ऑलरेडी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. तर हे वाफलं होते तोपर्यंत मी इकडे खाण्यासाठी कांदा वगैरे लिंबू चिरून घेते. आणि इकडे बघू शकता पाणी अशा पद्धतीनं सुटलेलं आहे चिकनला आणि निम्मं अर्धं म्हणजे ह्याच्यातच चिकन शिजून जातं. तर आता हे गरम पाणी आहे ते आपण त्याच्यात ओतून घ्यायचं, म्हणजे राहिलेलं जे 50% चिकन आहे ते पण व्यवस्थित शिजून निघते. आणि तिकडे भातसुद्धा होत आहे आपला. तर इकडे माझं कांदा लिंबू वगैरेसुद्धा चिरून झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं सगळं मॅनेज करावं लागतं. इकडं होईपर्यंत इकडं दुसरं काही ना काहीतरी वगैरे असं करतच असतो आपण, कारण पटपट आवरायचं होतं. मुलीसुद्धा शाळेतून आल्या होत्या.
तुमचं ओरिजिनल पर्सनॅलिटी बाहेर येते, त्यामुळे ते घाबरतायत.
तर इकडे ह्यांचं चाललेलं आहे बिग बॉस बघायचं दोघींचं. माझं आवरत आहे तोपर्यंत. तर इकडे तो आता झालेला आहे चिकन. मी मधल्या गॅसवर थोडं शिजायला ठेवलेलं आहे, शिजलेलं आहे पण थोडंसं. तर तोपर्यंत मग मी इकडे सुकं चिकन आहे ते बनवून घेणार आहे. तर त्याच्यातच मी तमालपत्र टाकलेले आहेत 3 आणि कांदा अद्रक लसूणची पेस्ट आणि त्यातलं तमालपत्र आहे ते परत मग मी पातळ कालवणात टाकणार आहे. तर इकडे मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे आणि लाल तिखट म्हणजे चटणी आहे जी आमची घरगुती, तर तीसुद्धा टाकून घेतलेली आहे, किती तिखट हवं त्याप्रमाणे. तर असं मसाला वगैरे टाकला तर लगेच आपण ते जे आणि पाणी आहे ते थोडं टाकून घ्यायचं आणि म्हणजे असं तेल साईटून सुटतं. आणि मग नंतर चिकन मसाला आहे सुहानाचा, तो थोडा टाकून घेतलेला आहे. तर हे चांगलं असं एकजीव करायचं.
आणि नंतर त्याच्यात आपण चिकन आहे ते त्याच्यात टाकून द्यायचं. म्हणजे जेवढं आपल्याला सुकं चिकन बनवायचं असेल तेवढं टाकून घ्यायचं. तर मग मी ह्याच्यातलं आता चिकन आहे ते शिजलेलं आहे, म्हणून मी आता चिकन सुकं चिकन असं अशा पद्धतीने बनवते. तर इकडे चिकन अशा पद्धतीने मी सुकं बनवून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर आता इकडे मधल्या गॅसवर चिकन ठेवते आणि आता इकडं जे पातळ बनवायचं आहे रस्सा, तर त्यासाठी गरम पाणी ठेवलेलं ते मी त्याच्यात आपल्याला जेवढं हवं तेवढं गरम पाणी ओतून घ्यायचं. आणि जो मसाला राहिलेला आहे तो मी त्याच्यातच टाकून घेतलेला आहे. त्याला वेगळी अशी फोडणी देत नाही, कारण खूप सारं मग तेल होतं आणि खूप कट येतो म्हणून. आणि आमच्या घरात कट एक तर कोण जास्त खात नाही, खाल्लं तर मीच खाते, नाहीतर मुली वगैरेसुद्धा खात नाहीत जास्त. म्हणून ह्याच्यातच आता मग मी मसाला टाकून दिलेला आहे आणि आता ह्याच्यातच चटणी वगैरे टाकून घेणार आहे, जेवढी आपल्याला तिखट हवी त्याप्रमाणे. नंतर सुहाना चिकन मसाला वगैरे आहे तोसुद्धा टाकून घेतलेला आहे. तर इकडे सुकं चिकन शिजत आहे, इकडे आपला पातळ रस्सा आहे तोसुद्धा होत आहे, भातसुद्धा झालेला आहे आणि चपात्या तरी सकाळीच ऑलरेडी झाल्या होत्या. तर इकडे मी तमालपत्र त्यासाठी मी ते त्या फोडणीतच टाकलं होतं, त्याच्यातलं काढून मग मी पातळ कालवणात टाकून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं सुकं चिकन, पातळ चिकन असं मी बनवलेलं आहे. तर ही रेसिपी आहे ती आमची म्हणजे गावाकडचीच आहे, अशाच पद्धतीने आमच्या घरीसुद्धा बनवली जाते. तोपर्यंत त्याला उकळी येईल तोपर्यंत मी इकडे जी भांडी थोडीफार पडलेली आहेत ती भांडी स्वच्छ घासून वगैरे घेते आणि गॅससुद्धा असा क्लीन करून थोडा घेते. म्हणजे नंतर जेवलं की आपण मग जास्त भांडी पडतात, मग तोपर्यंत एवढी काही भांडी पडणार नाहीत. परत आमच्या तिघींची जी काही ताटं असतील ती मी नंतर पटकन धुवून टाकेन. तर आता जी काही भांडी साठलेली आहेत ती मी भांडी आहेत ती आधी घासून धुवून वगैरे घेते. तोपर्यंत कालवणाला आणि सुकं आहे ते सुद्धा आतल्या आत चांगलं शिजेल आणि कालवणालासुद्धा चांगली उकळी येईल. तर इकडे बघा उकळी आलेली आहे चिकनला आपल्या. तर 5 मिनटं तरी असं उकळी येऊन द्यायची, म्हणजे जी टेस्ट आहे ती खूप छान राहते. आणि इकडे भांडीसुद्धा झालेली आहेत. तर ती भांडी आहेत ती मी त्या जी जाळी आहे भांडीची सकाळी धुतलेली ती लावलीच नव्हती, त्यातच टाकून ठेवते, म्हणजे त्याच्यातच नितळून जातील. आणि गॅस किचन ओटा आहे तो मी क्लीन करून घेते. तर झालेलं आहे आपलं चिकनसुद्धा, सुकं चिकन पातळ चिकन दोन्हीसुद्धा व्यवस्थित झालेलं आहे, छान शिजलेलंसुद्धा आहे. तर मी आता गॅस दोन्ही बंद करून ठेवते आणि आता ह्याच्यात वरतून थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकून घेते.
तर बारीक कोथिंबीर वरतून टाकली तर खूप छान दिसतं आणि खूप दिसायलासुद्धा चांगलं दिसतं. तर इकडे बघू शकता किती कट आलेला आहे. मी फोडणी दिलेली नाही तरीसुद्धा. तर इकडं सुकं चिकनसुद्धा आपलं तयार आहे आणि पातळ कालवणसुद्धा तयार आहे. तर अशा पद्धतीने मी माझी चिकनची रेसिपी आहे ती थोडी तुमच्याशी शेअर केलेली आहे. आणि जरासं माझा घसा आहे तो दुखत आहे, त्यामुळं जरा आवाज कसा तरी येईल, तर समजून घ्या. आणि आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि आवडलं तर सबस्क्राईब करा चॅनेलला. तर इकडे मी आता त्या दोघींना ताटं वगैरे वाढून घेते आणि ह्याबरोबरच मी माझा व्हिडिओ इथेच एंड करते. Thank you, bye bye video बघितल्याबद्दल.